आजच्या शपथविधीवरून संजय राऊतांनी राज्यपाल आणि केंद्र सरकार तसेच राज्य सरकारवर देखील टीका केली आहे. कोर्टात निकाल प्रलंबित असताना हे सरकार राज्यपाल नियुक्त आमदारांचा शपथविधी करतंय, हे अतिशय अयोग्य असल्याचं राऊतांनी म्हटलंय.
अत्यंत घटनाबाह्य असं हे कृत्य आहे. हे सरकार घटनाबाह्य आहे असं आम्ही म्हणतो आणि या संदर्भातली एक याचिका आणि त्याच्यावरचा निकाल प्रलंबित आहे. 7 ऑक्टोबरला दोन्ही बाजूचा युक्तिवाद पूर्ण झाल्यावर close for judgement, close for order अशा प्रकारे एक निर्णय कोर्टानं दिलेला आहे. अद्याप निकाल यायचा आहे आणि तो निकाल प्रलंबित असताना निवडणुकीच्या आधी, हे निवडणूक आयोगानं लक्षात घेतलं पाहिजे, निवडणुकीच्या आधी आज 24 तास आधी घाईघाईनं विविध जाती धर्माच्या आमदारांना, म्हणजे सदस्यांना तुम्ही घाईघाईनं शपथ देताय, हे घटनाबाह्य अनकॉन्स्टिट्युशनल काम या सरकारनं केंद्र सरकारच्या मदतीनं राज्यपालांना हाताशी धरून केलेलं आहे.